स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने श्रावण महिन्यातील सोमवारला हिंदू धर्मात विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असते. याच पार्श्वभूमीवर यावर्षी श्रावणातील सोमवारानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. इचलकरंजी शहरातील हेरलगेमळा भागातील शिवराणा गोशाळा येथे या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये हिंदू धर्मात पवित्र मानल्या जाणाऱ्या श्री अमरनाथ देवाची आकर्षक प्रतिकृती कापूस आणि बांबूंपासून साकारण्यात आली होती. भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच मोठ्या संख्येने गोशाळेला भेट दिली. या विशेष दिवशी दिवसभर अखंड महामृत्युंजय यज्ञ करण्यात आला. सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत हा यज्ञ अखंडपणे चालू होता. विश्व कल्याणासाठी आणि भक्तांच्या मनशांतीसाठी हा धार्मिक होम करण्यात आला होता. या संपूर्ण उपक्रमात अरुण तिवाडी, अनिकेत बांगड, भगवान खंडेलवाल, रोहन हेरलगे, राजतिलक लाहोटी यांच्यासह शिवराणा संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेत परिश्रम घेतले.